नमस्कार, Pramila's Life या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत खूप हटके पद्धतीनं. पावसाळ्याचं सीझन चालू आहे, बाहेर पाऊस पडत आहे आणि तुम्हा सर्वांना आणि मला सुद्धा कांदा भजी खावीशी वाटतात. तर त्यासाठी मी आज तुम्हा सर्वांसाठी घेऊन आलेले आहे खूप हटके पद्धतीनं कांदा भजी. तर त्यासाठी पाहिजे असणारं साहित्य बघा. या ठिकाणी मी दोन असे उभे कांदे या ठिकाणी चिरून घेतलेले आहे. त्याचबरोबर बेसन पीठ घेतलेलं आहे एक वाटी, अर्धी वाटी तांदळाचं पीठ आहे, एक ते दीड चमचा लाल तिखट पावडर आहे, खाता सोडा आहे, जिरे, त्याचबरोबर हळद पावडर, ओवा आणि चवीनुसार मीठ. तर मी आपण जेव्हा कायमस्वरूपी जे भजी खात असतो त्यात आपण हिरवी मिरची किंवा अदर काही वापरत असतो गोष्टी, तर मी यामध्ये काहीच वापरत नाही, फक्त लाल तिखट पावडर आणि आपलं थोडंसं साहित्य वापरून मी छानपैकी कुरकुरीत भजे अगदी हॉटेलला हॉटेलच्या भज्यांनाही पाठीमागे टाकेल असे भजे मी आज तुम्हाला बनवून दाखवणार आहे. तर चला सर्वप्रथम आपण भजेचं पीठ छानपैकी मिक्स करून घेऊ. तर भज्याचं पीठ मिक्स करून घेण्यासाठी सर्वप्रथम आपण एका बाउलमध्ये आपला बारे बारीक उभा चिरलेला कांदा टाकून घेणार आहोत. त्याचबरोबर यामध्ये आपण आता टाकून घेऊया आपलं बेसन पीठ एक वाटी, त्याचबरोबर आपलं तांदळाचं पीठ अर्धी वाटी, लाल मिरची पावडर, त्याचबरोबर ओवा, थोडासा खाता सोडा, चवीनुसार मीठ, हळद पावडर आणि थोडीशी जिरे. तर चला आपण आता हे पीठ छानपैकी मिक्स करून घेणार आहोत. पाणी खूप वापरणार नाही आपण, कारण की कांद्याला ओलावा सुटत असतो नंतर, त्यामुळे आपले भजे तळूपर्यंत ते पूर्ण खूप जास्त पातळ होऊन जातं. त्यामुळे केव्हाही भजे करत असताना खूप जास्त पातळ पीठ बनवायचं नाही, कारण की पाणी टाकल्यानंतर कांद्याला खूप परत जास्त पाणी सुटत असते. तर याला छानपैकी मिक्स करून घेऊया. तुम्ही पण अशा प्रकारचे कांदा भजे नक्की ट्राय करा आणि मला कमेंट्स बॉक्समध्ये सांगा. अगदी झटकन होणारे असे भजे आहेत, खूप काही जास्त टाकण्याची गरज पण नाही आहे. अजून थोडंसं आपण पाणी ॲड करूया.
आणि खूप जास्त पातळ पण नाही आणि खूप असं घट्ट पण नाही, मीडियम असं आपलं या ठिकाणी पीठ तयार करून आहे भजे तयार करण्यासाठी. तर चला आपण आता हे भजे छानपैकी तळून घेऊया. तर मी या ठिकाणी आपले भजे तयार करण्यासाठी तेल कडे एका कढईमध्ये गरम करून घेतलेलं आहे. तर चला आपलं पीठ पण या ठिकाणी रेडी आहे, नाहीतर जास्त वेळ केला तर त्याला खूप असं पाणी सुटेल. आता आपण छानपैकी आपले भजे त्यामधून काढून घेऊया. हवे त्या शेपमध्ये या ठिकाणी भजे आपण काढून घेणार आहोत. तुम्ही पण अशा प्रकारचे भजे नक्की ट्राय करा आणि मला सांगा कमेंट्स बॉक्समध्ये तुम्ही कसे भजे बनवले. आणि आता याला गोल्डन कलरचा रंग येईपर्यंत छानपैकी तेलामध्ये तळून घ्यायचा आहे. पावसाळ्यामध्ये खूप छान असे कुरकुरीत भजे सर्वांनाच खाऊ वाटतात. आमटीसोबत पण आमटी भजे पण अगदी छान लागतात. तुम्ही पण एक दिवस आमटी आणि भज्याचा बेत करा आणि बघा कशी टेस्ट येते ते. आता आपण याचा गोल्डन कलरचा रंग होईपर्यंत या भज्यांना तळून घेणार आहोत. आणि एकदा की गोल्डन कलरचा रंग झाला की त्याच्यावरती ताव मारणार आहोत. चला आपण आता आपले भजे पलटून घेऊया. बघू शकाल छान असा शेप या ठिकाणी आपल्या भज्यांचा आलेला आहे. आता गोल्डन कलरचा रंग येईपर्यंत याला तळून घ्यायचे छान मस्तपैकी आणि मग लगेच आस्वाद घ्यायचा आहे गरमागरम. बघू शकाल या ठिकाणी आपल्या भज्यांचा कलर गोल्डन कलरचा झालेला आहे, नाहीतर खूप जळतील ते. आता या यांना आपण काढून घेऊया तेलामधून बाहेर. छानपैकी आपले भजे या ठिकाणी रेडी आहे. तर अशा प्रकारे तयार आहे खूप हटके पद्धतीनं असे झटकन होणारे कांदा भजे, सर्वांना खावेसे वाटणारे पावसाळ्यामध्ये आणि अदर कोणत्याही ऋतूमध्ये सर्वांनाच खावे वाटतात अशी झटकन होणारी कांदा भजे. तर अशा नवनवीन रेसिपीज करता आणि एंटरटेनमेंट व्हिडिओज करता Pramila's Life या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.